15 महिन्याचं एक खोंड, हा एवढा छोटासा खोंड असून देखील तो मैदानामध्ये नंबर त्याने काढलेला आहे. तर आपण त्याची मुलाखती
माऊली, तुमचं नाव काय?
अक्षय विरकर.
तुमचं गाव? विरकरवाडी. बरं, कसं वाटतंय तुम्हाला?
आनंद आला.
मैदान जिंकल्याचा आनंद कसा आहे?
आनंद आला.
बर, हे पहा, आपला किती सवाल आहे ना?
हा, सहा
आणि किती महिन्याचं खोंड आहे?
खोंड आहे?
11वा महिना.
तर नमस्ते, आपण बघू शकाल तुमच्या म्हणजे ह्याच्या अपेक्षा म्हणजे तो पळाला नाही, बरोबर. अति चांगला, एवढ्या मोठ्या बैलांच्या शर्यतीमध्ये देखील तो बैल म्हणजे असं एवढ्या लहान वयात देखील तो बैल अति चांगल्या प्रकारचं त्यानं कामगिरी केलेली आहे बरं का सर.
आणि चांगल्या गाड्यातच पळाला.
हां, आज एवढ्या मोठ्या गाड्यात तो पळाला आहे. तर खरोखर तुम्हाला आमच्यातर्फे पुन्हा एकदा शुभेच्छा बरं का. आणि असाच इथून पुढे पुढच्याही मैदानामध्ये तुमचा बैल गुलालामध्येच असेल असं असं असं.
असावा, अशी आम्ही
चालतंय, नमस्ते बरं का माऊली.
आता पुढच्या मैदानात तुम्ही नेणार का?
ओके, thank you. पुढचं
हो,
बरं. पुढचं कुठं असेल काय?
आता काय नियोजन होतं?
चालेल चालेल सर.
चालतंय.